के साथ कौन है? मम्मी पापा
नहीं है।
ठीक है।
सब
कहाँ से हो? क्या हुआ क्या था? हाँ,
हम लोग बहुत
आपने आग देखा था आपने? तो
सब जन बहुत जन थे।
हाँ,
सब जन उड़ा।
आग लग गई। हाँ, तो ट्रेन चल रही थी तब?
आग लग गई। नहीं, ट्रेन कितनी रोका था सब लोगों ने।
ट्रेन पुल किया। हाँ हाँ, और उसके बाद भी आपने सबने जंप कर लिया नीचे। हम्म
ऐसा जब नहीं किया, ट्रेन ट्रेन पीछे ट्रेन रुक गया और रुका, वो साइड भागने जा रहा था, उधर से ट्रेन आया।
हाँ, अच्छा, तो कितने लोग, पंद्रह बीस लोगों ने नीचे उतर गए थे?
हाँ, बहुत जन थे।
भाऊ, हे जनरल बोगीतले सगळे, हे सगळे जनरल बोगीमधले.
हाँ हो, जनरल बोगी मधले. हम्म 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 आप कहाँ से हो?
आपके
ठिक छ, केही छैन, खालि चोट मात्र होइन।
तू नेपाल से है, हिंदी बोलने को नहीं आता है।
ठिक छ, मेरो बच्चा।
अच्छा, आपका बच्चा है।
चार पाँच मान्छेको हडतालो गाडी गाडिएर यहाँ चोट लाग्यो।
हिंदी बोलने को नहीं आता है।
हम्म हम्म हम्म
हा, हे घे. हे बच्चू आहे चार पाच वर्षाचा.
ओ भैया,
हे सगळे नेपाळचे आहेत ताई.
अतिशय दुर्दैवी घटना आज दुपारी साडेचार ते पावणे पाचच्या सुमारास या ठिकाणी घडली.
आवाज आवाज थोडा इकडून.
पाचोरा, जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुक्यामध्ये खेडगाव आपल्या बरदाड्या हडसरच्या मध्ये कर्नाटक एक्सप्रेस आणि पुष्पक एक्सप्रेस पुष्पक एक्सप्रेस येत होती. त्यात काहीतरी लोकांना असं वाटलं की पॅन्ट्रीमध्ये काहीतरी आग लागली, धूर निघतोय, त्याला लागून एक डबा होता आणि त्यातील लोकांनी चेन पुल केली आणि त्यातून त्यांनी पटापट खाली उड्या घेतल्या. एक वीस पंचवीस लोकांनी मला वाटतं खाली उतरले असतील आणि समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती आणि त्यांना काही त्याचा अंदाज आला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये ते ट्रेनखाली काही लोक तर अतिशय वाईट पद्धतीने चिरडले गेलेत. जवळपास मला वाटतं दहा ते अकरा जण कॅज्युअलिटी या ठिकाणी आहेत, म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बारा चौदा पेशंट जे आहेत जवळपास हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. गंभीर जखमी आहेत काही नाही, फक्त फ्रॅक्चर झालेले आहेत. मी तर सर्वांना या ठिकाणी बघितलेलं आहे. अजून दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन पाच सहा पेशंट तिथे आहेत, इथे सहा सात पेशंट इथे आहेत. डॉक्टर सागर गरुड यांच्या हॉस्पिटलमध्ये इलाज त्यांच्यावर सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं पूर्ण लक्ष, ते कुठे बाहेर असले तरी त्यांचं या ठिकाणी आहे. माझं त्यांचं दोन तीन वेळा बोलणं झालेलं आहे सुरुवातीलाच आणि उठताना त्यांनी सांगितलं की सगळ्यांची या ठिकाणी जे जखमी आहेत त्यांची काळजी घ्या, सगळा खर्च शासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करू. हे बाहेर राज्यातले, युपीतले आहेत की नेपाळचे आहेत अतिशय, आणि हे जनरल डब्यामध्ये होते, त्यातून यांनी उड्या घेतलेल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यावर मी जे आहे त्यांनी सांगितलं. आणि जे मृत पावलेले आहेत, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख रुपये आपण या ठिकाणी घोषित करावेत. मी त्याप्रमाणे आताच गोष्ट करतो की मृत पावलेले आहेत त्यांना मी पाच पाच लाख रुपये या ठिकाणी देऊ. जखमींना जे निकष आहेत त्याप्रमाणे मी त्यांनाही मदत करू, पण त्याचा इलाज जो आहे त्या इलाजाचा खर्चसुद्धा राज्य सरकार या ठिकाणी करेल असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
भाऊ, तुम्ही स्पॉटवर गेले, साधारणतः किती लोक तिथं मृत्यू पावलेले असं तुम्हाला कळाले?
नाही, आकडे वेगवेगळे येत होते आणि टी व्हीवर तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे आकडे सांगितले जात होते. तो आकडा खूप मोठा होता काही चॅनलमधला, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते होते, पोलीसही त्या ठिकाणी होते, त्यांनी बारा ते चौदा जण असतील असा अंदाज प्रथमदर्शनी दर्शवलेला होता, सांगितलेलं होतं. एस पी मला म्हणले दहा ते बारा लोक आहेत आणि तेवढाच आकडा, तेवढी संख्या आता त्या ठिकाणी दहा ते अकरा कॅज्युअलिटीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत. रोड जातात तो त्यांचा अधिकार आहे, तेही त्या ठिकाणी रेल्वे मंत्रालयाकडून त्या ठिकाणी ते जाहीर करतील.
स्मिताताई आहेत. स्मिताताईंनी.
आमच्या खासदार स्मिताताई या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आता केंद्र सरकारी रेल्वे खातं जे आहे त्यांच्या मार्फत त्यांना निश्चित मदत दिली जाईल, त्यांच्या नातेवाईकांना मृतांच्या त्या ठिकाणी मदत दिली जाईल.